अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजन का करावे आणि कसं करावं. ज्यांना संकल्पयुक्त सत्यनारायण सेवा करायची असेल, 3 सत्यनारायण, 5, 7, 11, 21, 51 किंवा 108 सुद्धा तुम्ही करू शकता. खूप सुंदर अशी सेवा आहे भगवान विष्णूंची. ती सेवा कशी करावी आणि खरंच सांगते, ही भगवान विष्णूंची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. जे दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करतात आपल्या घरामध्ये, त्यांच्या घरामध्ये कधीही पैशांची कमतरता भासत नाही. त्यांच्या घरामध्ये धनधान्य हे भरभरून वाहत असतं, लक्षात घ्या. तिथे माता लक्ष्मी अखंड वास करत असते. भगवान विष्णूंची सेवा अर्थात ज्या घरात घडते त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. माता लक्ष्मी तिथे अखंड वास करत असते. म्हणून आपल्याला सत्यनारायण पूजन करणं खूप गरजेचं असतं. आणि सत्यनारायण पूजनामुळे माता लक्ष्मी तर आपल्या घरामध्ये अखंड वास करते, पण आपले जे काही दोष असतील ना, आपल्या घरातले जे काही दोष असतील ते सुद्धा बऱ्यापैकी प्रमाणात हे कमी होण्यास मदत होत असते. बघा, सत्यनारायण पूजनाला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही अनुभव घेऊन बघा. जर तुम्हाला खरंच पैशांची खूप अडचण आहे ना, तुम्हाला समजत नाहीये, लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग तुमचे मोकळे होत नाही ना, तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन आपल्या घरामध्ये करून बघा. तुम्हाला स्वतः त्याचे अनुभव येतील आणि खरंच लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग तुमचे मोकळे होतील आणि कुठल्या ना कुठल्या मार्गाने ना पैसा तुमच्या घरामध्ये येऊ लागेल. तुमच्या मिस्टरांचा पगार वाढेल, मुलगा मुलगी जॉब असेल त्यांचा पगार वाढेल, म्हणजे कुठल्या ना कुठल्या मार्गाने पैसा तुमच्या घरामध्ये येत राहील. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल. आता श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक सेवा आणि उपासना करत असतो, त्यातच आपल्याला सत्यनारायण पूजन सुद्धा करायचं आहे. नाही तुम्हाला जास्त जमलं, तुमचं सगळं काही व्यवस्थित सुरळीत सुरू आहे, तरीसुद्धा तुम्ही एक सत्यनारायण मात्र करायलाच हवं. आता नारळी पौर्णिमा सुद्धा येणार आहे. त्या पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण पूजन जर केलं किंवा त्या पौर्णिमेपासून जर तुम्ही सुरू केले सत्यनारायण, 21 सत्यनारायण किंवा 11 किंवा 51 किंवा 108, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही सत्यनारायण करू शकता. या महिन्यामध्ये तुम्ही कधी पण ही सेवा करू शकता. कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. या श्रावण महिन्यामध्ये अतिशय पवित्र असा महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपण जितक्या जास्तीत जास्त सेवा उपासना करत असतो तितकं फळही आपल्याला जास्त पटीने मिळत असतं. म्हणून आपल्या गुरूंच्या सेवा आपण करणार आहोत, भगवान शंकरांच्या सेवा उपासना करणार आहोत, पण भगवान विष्णूंसाठी सत्यनारायण पूजन आपल्या घरी अवश्य करावं, एक तरी करावं. माता लक्ष्मीच्या पण सेवा आपण बघितलेल्या आहेत. माता लक्ष्मीच्या सेवा कोणत्या कराव्यात, काय कराव्यात याबद्दल पण व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा. तर आता बघूया <clears throat> Satyanarayan पूजन कसं करावं. बघा, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने, खूप काही खर्च येत नाही आपल्याला. आपण घरच्या घरी सत्यनारायण पूजन केंद्रानुसार, केंद्राची जी काही पद्धत आहे त्यानुसार आपण हे सत्यनारायण पूजन आपल्या घरामध्ये करू शकतो. फार काही खर्च करण्याची गरज नाही. अगदी घरच्या मोजक्याच साहित्यात तुम्ही हे सत्यनारायण पूजन करू शकता. खूप सुंदर अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या डोक्यावर जर खूप कर्ज वाढलेलं असेल ना, बघा एका ताईंचा मी तुम्हाला अनुभव सांगते. त्या ताई केंद्रातल्या होत्या. त्यांनी सत्यनारायण पूजन 108 केले. त्यांची परिस्थिती खूप हलाखीची झाली होती त्या काळामध्ये, खूप बिकट झाली होती. तेव्हा त्यांनी संकल्पयुक्त 108 सत्यनारायण केले आणि त्यांचं जे 8 लाखाचं कर्ज होतं ना ते माफ झालं होतं, फक्त आणि फक्त या सेवेमुळे. म्हणजे इतकी प्रभावी आणि उच्च कोटीची अशी सेवा आहे. भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेणारी ही सेवा अतिशय उच्च कोटीची, तितकी साधी सोपी आणि आपण सहज करू शकतो. फार काही नियम अटी याच्यामध्ये नाही आहे. साध्या सोप्या पद्धतीने आपण सत्यनारायण पूजन घरच्या घरी करू शकतो. ते कसं करायचं ते बघूया. आणि बघा, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीला बोलवावं लागत नाही, ती आपोआपच येत असते, लक्षात घ्या. तर तुम्ही हे सत्यनारायण पूजन कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. अगदी आजपासून, उद्यापासून जरी तुम्ही म्हटलं या महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये, तरी तुम्ही सुरू करू शकता, काहीच हरकत नाही. तर आता बघा, सत्यनारायण पूजन कसं करायचं, पूजा मांडणी कशी करायची ते तुम्हाला मी आधी सांगते. एक पाट घ्यायचा किंवा चौरंग घ्यायचा. त्या पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला पांढरं किंवा लाल कलरचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावर तुम्हाला भगवान सत्यनारायणाचा फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. छोटा का असेना पण तुमच्याकडे सत्यनारायणाचा फोटो असलाच पाहिजे, लक्षात घ्या. त्यानंतर त्याच्या समोरच तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत असेल, त्याच्या अगदी समोरच तुम्हाला एक कलश मांडायचा असतो. कलश स्थापन करताना सगळ्यात आधी तुम्हाला खाली गव्हाची रास टाकायची आहे. त्यावर तुम्हाला तांब्याचा तांब्या किंवा तांब्याचा तांब्या तुमच्याकडे नसेल तर स्टीलचा तांब्या घ्या, पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला एक सुपारी, एक नाणं तुम्हाला टाकायचं आहे, हळद कुंकू अक्षर टाकायचे आहेत आणि त्या तांब्यावर तुम्हाला स्वस्तिक आणि 5 बोटं उमटून घ्यायची आहे. आता बघा, त्या तांब्यामध्ये तुम्ही एक नाणं, एक सुपारी टाकलेलं आहे, हळद कुंकू अक्षर टाकलेलं आहे. त्याचबरोबर त्या तांब्यामध्ये तुम्हाला 5 आंब्याची पानं किंवा 5 नागवेलीची पानं जी तुम्हाला अवेलेबल होती ती तुम्हाला टाकायची आहे. त्यावर तुम्हाला एक ताम्हण ठेवायचं आहे. ताम्हण म्हणजे तांब्याचं ताट, जे आपण देवाचं ताट म्हणतो ते ताम्हण तुम्हाला ठेवायचं आहे. ताम्हण तुमच्याकडे नसेल, तुम्ही स्टीलची डिश पण ठेवली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्यानंतर त्या डिशमध्ये किंवा त्या ताम्हणामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, ती तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर बघा, अशा पण तुम्हाला कलश स्थापन करून घ्यायचा आहे आणि त्याच्या अगदी समोरच, कलशाच्या अगदी समोरच तुम्हाला 3 विडे ठेवायचे असतात. एक विडा ठेवताना तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आपण 2 पानं घेऊन एक विडा बनवत असतो, म्हणजे एक विडा ठेवत असतो. तुम्ही नागवेलीची पाने घ्या किंवा आंब्याची पाने घ्या, काहीच हरकत नाही. 2 जोडपान तुम्हाला घ्यायचे आहेत.
दोन दोन जोड पान तुम्हाला घ्यायचे आहे तिन्ही विड्यांसाठी, लक्षात घ्या. तर 3 विडे तुम्हाला ठेवायचे. आता बघा, या तिन्ही विड्यांना तुम्हाला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. गणपती बाप्पांना, कुलदेवीला आणि तिसरा आहे वरुण देवाचा विडा, त्यांना तुम्हाला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. एक एक फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळायचा आहे आणि अगरबत्ती ओवाळायची आहे. हे सगळं करत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू वाहत आहे, मी तुम्हाला अक्षदा वाहत आहे, मी तुम्हाला धूपदीप ओवाळत आहे, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. हे आपण तोंडाने बोलायचं जेव्हा आपण त्यांना ते वाहत असू तेव्हा. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला पण तुम्हाला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत आणि सत्यनारायण भगवानचा जो फोटो तुम्ही ठेवलेला आहे त्याला तो तुम्हाला आधी स्वच्छ करून पुसून अष्टगंध लावायचा आहे, हळद कुंकू अक्षदा तुम्हाला वाहून घ्यायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, लक्षात घ्या. तर अशी एकदम तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा मांडणी करायची आहे, लक्षात घ्या. आता पूजा मांडणी करून झाल्यावर तुम्हाला सत्यनारायण कथेचं पुस्तक मिळतं. तुम्हाला कोणत्याही स्टेशनरीमध्ये जिथे धार्मिक दुकान आहे, देवांची पुस्तके मिळतात अशा ठिकाणी किंवा आपल्या स्वामींच्या केंद्रात पण सत्यनारायण कथेचं पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. सत्यनारायण कथेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला 5 अध्याय दिलेले असतात. ते 5 अध्याय तुम्हाला पठण करायचे असतात आणि तुम्हाला नैवेद्य म्हणून शिरा भाजायचा असतो. अगदी वाटीभर का होईना पण तुम्हाला नैवेद्य म्हणून प्रसाद म्हणून शिरा तुम्हाला करायचा आहे आणि त्यावर तुळशीपत्र वाहून तो नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा असतो. ह्या पूजेमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. आणि तो नैवेद्य तुम्हाला तुमच्या घरातल्या सदस्यांनी सगळ्यांनी ग्रहण करायचा असतो, बाहेर कोणालाही द्यायचा नाही, लक्षात घ्या.
तिकडे सगळं बस मम्मी.
तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा आणि सेवा करायची आहे. ते 5 अध्याय तुम्हाला वाचायचे असतात. सत्यनारायण ते 5 अध्याय तुम्हाला वाचायचे असतात. भगवान सत्यनारायणची तुम्हाला आरती करायची असते. आधी गणपती बाप्पाची करा, मग भगवान सत्यनारायणची आरती करा आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची असते. आता बघा, तुम्ही जर एका दिवसापुरतीच पूजा मांडणी करणार असाल तर अशा पद्धतीने करा. आता तुम्हाला जर संकल्पयुक्त ही सेवा 11 दिवसांसाठी, 21 दिवसांसाठी, 51 किंवा 108 दिवसांसाठी किंवा 5 किंवा 7 सत्यनारायण तुम्हाला जर करायचे असतील तर कसे करायचे? पूजा मांडणी तुम्हाला अशीच ठेवायची आहे. फक्त जेव्हा त्याचे पाने खराब होतील, नागवेलीची पाने, जी आंब्याची पाने तुम्ही ठेवणार आहात विड्यांसाठी किंवा कलशामध्ये, ती तुम्ही जेव्हा खराब होतील तेव्हा तुम्हाला ती बदलायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तिथे जर वाटलं काही धूळ झालेली आहे ती तुम्ही साफ करू शकता. म्हणजे तुम्हाला तिथे साफसफाई तुम्ही करू शकता, ती पूजा मांडणी तुम्ही उचलू शकता, परत ठेवू शकता. फक्त तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने अशी पूजा मांडणी करायची आहे. रोजचे 5 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि जितक्या दिवसांत तुम्ही संकल्प केला आहे तितके दिवस हे रोज 5 अध्याय वाचून सत्यनारायण कथेचे, आणि त्याचबरोबर वाटीभर अगदी चमचाभर का होईना तुम्हाला प्रसाद बनवावाच लागणार आहे शिऱ्याचा, लक्षात घ्या. तुम्हाला प्रसाद रोज दाखवावा लागणार आहे आणि तो प्रसाद स्वतःला ग्रहण करायचा आहे आणि घरातल्या सदस्यांना तुम्हाला द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे, ही सेवा करायची आहे. आणि बघा, जितक्या दिवसांनी तुम्ही संकल्प केलेला आहे तितक्या दिवस तुम्हाला हे 5 अध्याय आणि प्रसाद रोज भाजावाच लागणार आहे, लक्षात घ्या. बाकी तुम्ही त्यातली पाने फुले खराब झाली तर तुम्ही बदलू शकता, तेथील तुम्ही धूळ साफ करू शकता. भगवान सत्यनारायणाचा फोटो तुम्ही पुसून घेऊ शकता रोजच्या रोज. बाळकृष्णाची जी मूर्ती आहे तुम्ही धुवून पुसून घेऊ शकता रोजच्या रोज, काहीच हरकत नाही. तुम्ही ती पूजा मांडणी हलवू शकता. तर अशा पद्धतीने साधी सोपी सेवा आहे, फार काही खर्चिक नाही आहे. फक्त तुम्हाला पाने आणावे लागणार आहेत आणि जमलं तर फुले आणावे लागणार आहेत, फार काही याला लागणार नाही. आणि बघा, हे सत्यनारायण कथेचे अध्याय वाचायला तुम्हाला जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटं लागतात, त्याच्यावर तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. अगदी कमी वेळात होणारी आणि साधी सोपी आणि अतिशय उच्च कोटीची लक्ष्मीप्राप्तीची ही सेवा आहे. त्यामुळे सगळ्यांनी अवश्य करून बघा आणि स्वतः तुम्ही अनुभव घ्या की खरंच खूप ताकद या सेवेमध्ये आहे, खूप प्रभावी अशी सेवा आहे लक्ष्मीप्राप्तीसाठी. अनुभव अवश्य घेऊन बघा. तुम्हाला पैशांची खरंच अडचण आहे ना, तुम्ही ही सेवा आवर्जून सगळ्यांनी करून बघा. आता याला नियम काय आहे ते बघा. असे नियम वगैरे याला नाही आहेत, फक्त 2च नियम आहेत. ते म्हणजे तुम्हाला परान्न वर्ज्य करावा लागणार आहे जेवढा दिवसांना तुम्ही संकल्प केला आहे तेवढा दिवस. त्यानंतर मांसाहार वर्ज्य करावा लागणार आहे. असंही श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये कोणीही खात नाहीच. पण जरी तुम्ही काही पाळत नसाल पण तुम्हाला या सेवेदरम्यान तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागणार आहे, लक्षात घ्या. तर हे नियम आहे त्याचे, बाकी याला कुठलेही नियम नाही आहेत. काळं वस्त्र वगैरे घालू नका या सेवेदरम्यान किंवा वाचत असताना. बाकी हे 2-3 नियम पाळा. बाकी अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे, ही सेवा करायची आहे. फार कठीण नाही आहे. आणि लक्षात घ्या, जेव्हा आपण मनापासून पूर्ण श्रद्धेने कोणतीही सेवा करतो ना, तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं, त्यात काही शंका नाही. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.